येते का आवाज? मी शैलजा प्राध्यापक विनायकराव लोणे. हा माझा सव्वीसावा प्रयोग आहे आणि इथं मला बोलवलं तुम्ही, तर मी प्रयोग सादर करणार आहे. मी सावित्री बोलते. असं म्हणतात की प्रत्येक यशस्वी पुरुषामागे स्त्रीचा हात असते, पण माझ्या यशामागे लोणे सरांचा हात आहे. मला इथं उभं करण्यामध्ये मला सरांनी इथपर्यंत आणलंय आणि त्या सावित्री माईच्या मागे ज्योतिराव फुलेंचा हात होता. तर मी एक पात्री प्रयोग सादर करणार आहे. आताच ताईने माझा परिचय करून दिला. तीन मुली डॉक्टर आहेत, जावई डॉक्टर आहेत, सोनबाई सगळे. मला काही गरज नाही, एक समाजाचा एक आपण काहीतरी देणं लागतो, समाजापर्यंत पोहोचायचं. माझे निशुल्क प्रवेश प्रयोग झालेले आहेत आणि जे कुठं मला मानधन म्हणून दिलेलं आहे मी त्याच विहाराला दान केले आणि काही काही पयाबोधी भंतेजीला दान केले त्यांच्या विहारासाठी. तर मी एक पात्री प्रयोग सादर करणार आहे. मी सावित्री बोलते. हो, मी सावित्री बोलते. तर तुम्हाला सगळ्याला माहीत आहे सावित्री कोण होती ती आणि मी काय काय कामे केली तर तेही माहीत आहेत. मी मुलीसाठी पहिली शाळा काढली, पाण्याचा हौद खुला करून दिला. तुम्हा तुम्हाला सगळं माहीत आहे, तरी मी आज तुमच्या सकट बोलण्यासाठी आलेली आहे, तुम्हाला भेटण्यासाठी आलेली आहे. माझं नाव सावित्री ज्योतिराव फुले, नायगाव माझं माहेर, खंडोजी नेवासे पाटलाची मी लेक. अहो पाटलाची लेक होते मी. समजा गोड करतीत माझं केलं जायचं. महाबाप पाटील, समजा पंचक्रोशीत माझ्या बापाच्या नावाचा दबदबा होता. कुणाचं भांडण तंटा असू द्या, कुणाचं काय बी असू द्या, माझ्या बापाकडे यावं, मा बाप ते भांडण सोडवायचा. अहो कुणी बायकोला नांदवत नसेल तर बोलून घ्यायचा, म्हणायचा का रे का नांदवत नाहीस, गपगुमानं घेऊन जा घरला. आणि तो मी कुठं नाही म्हणतो, मी कुठं नाही म्हणतो म्हणून तो घेऊन जायचा. हे समजा मी लहानपणी पाहायचे. मलाही वाटायचं आपणही काहीतरी काम करावं, आपणही समाजाच्या कामी यावं, असं मला वाटायचं. मी माझ्या आईची बी लई लाडकी होती बघा, तुम्ही बी होत्या ना समजे, तशीच मी बी माझ्या माईची लई लाडकी होते. माझ्या आईनं माझ्या नावानं ओव्या तयार करून जात्यावर गाणे म्हणावं, तर अशी गाणे म्हणायची बघा. नायगावाच्या चावडीला सोनियाचा दरवाजा, सोनियाचा दरवाजा, जुन्या गादी नवा राजा, सावित्री लाडाईची लेक, धरी आईच्या पदराला, धरी आईच्या पदराला, न लेक शोभावी सासुराला. माझी आई अशी माझ्या नावानं ओव्या तयार करायची. आता लेकराला माहीत नाही जाते, खाली बसून जाता दळावं लागते, आपल्याला माहिती आहे. तर अशी माझी आई जाते तयार ओव्या तयार करायची. आम्हाला नायगावमध्ये शिरवळ आहे, शिरवळ आम्हाला नायगावचा बाजार होता. मी कधी कधी बाजारला जायची आईसोबत. आईसोबत एक दिवस बाजारला गेले, आईला म्हण आई मला म्हणली, सावित्री तुला काय घेऊन देऊ बाई? तेव्हा मला जिलेबी लय आवडायची. आईला म्हणलं, आई मला जिलेबी घेऊन दे ना. आईने घे अशी जिलेबीचा पुडा घेऊन दिला. मी अशी रस्त्यावर जात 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 होते तर एक गोरा साहेब समोरून येऊन उभा राहिला. इंग्रजाचं राज्य होतं ना तेव्हा. तर म्हणतोय कसा, ए बेबी, असं रस्त्यानं जाताना काय बी खायचं नाही. बाई काय म्हणतोय की, पण तू खाऊ नको म्हणतोय जणू. मी तो पुडा धरला आणि फेकून दिला. तर म्हणतोय पोर लय हुशार आहे, पोर कोणती मोठी होऊनच जणू. या बाया म्हणलं, माझी आई बी म्हणते हुशार आहे, माझा बाप बी म्हणतो हुशार आहे, आणि गोरा साहेब बी म्हणतोय हुशार आहे. तर मला वाटायला लागलं मी लय हुशार आहे. टाळ्या तर व्हायला पाहिजे. आणि बघा असं करत करतच दिसमात जात होते. मी अशी एवढी एवढी झाले की माझ्या आईने माझ्या बाच्या मागे लावली की एक टुमणं. कोणतं टुमणं लावलं असेल? तेव्हा लहान लहान पोरीचे लग्न व्हायची, एवढ्या एवढ्या पोरीचे लग्न व्हायची. माझा बाप म्हणला, माझी सावित्री लाखात एक आहे, मी कुणा संगटही लग्न लावून देणार नाही. कुणी चार फूट शिकलेला असेल, समाज सुधारणा करणार असेल, त्याच्या संगटच मी लग्न लावून देईन. आणि असं करत करतच बघा म्हणायचे एक लाखामध्ये एक आहे. मग मी दिसायला लय गोड होते बघा, लांब सडक केस, टकुरे डोळे, कुणी बी बघत राहावा असं माझं रूप. आणि असं करत करत झुमा म्हणा फुगडी म्हणा असं खेळत खेळतच मी झाले की नऊ वर्षाची. किती वर्षाची? नऊ वर्षाची. आणि नऊ वर्षाची झाले, आमच्या घरी एक धनकवडीच्या पाटलाची सगुणाबाई नावाची बाई आली. म्हणती कशी, सावित्रीचा आणि ज्योतिबाचा जोडायला झाक दिसल बाया. एका एका बायांना माणसांना लग्न लावायचा फार उल्हास असते, नाद असते, आणि लावायला पाहिजे, ते पुण्याचं काम आहे, खरंच करायला लावायला पाहिजे, मदत करायला पाहिजे एकमेकांना. आणि बोला फुलांना गाठ पडली ना, आणि ठरलं आमचं लग्न ज्योतिराव. त्या ज्योतिरावच्या डोक्यात मला फार काय बाय काय बाय चालायचं, पोरी बाळी शिकल्या पाहिजे, समाज सुधारला पाहिजे. आणि बोला फुलांना गाठ पडली, ठरलं आमचं लग्न. हे पुण्याची समधी वराडी मंडळी आमच्या गावाला आली. असं पंगत बसतात, असा असा मंडप टाकलाय, अशा पंक्ती बसतात, इकडून पंक्ती तिकडून पंक्ती. आणि मी झाले ना मग नवरी, मी नवरी झाले, पायात जोडवी, गळ्यात मंगळसूत्र, हातात बांगड्या, डोक्याला मंगळावळ्या अशी बांधून मी.
गेले ना ठुमकत ठुमकत पुण्याला माझ्या सासूरला. आणि पुण्याला गेले तर पाहते तर ह्यांच्या घरी असे पुस्तकं ठेवलेत, इकडून ठेवलेली पुस्तकं, इकडून ठेवलेली पुस्तकं, सगळ्या घरभर पुस्तकं. म्हणलं बाई हा बाबा काय नुसता पुस्तकच खातोय की काय? होय की मी काय ध्यान देत नव्हती. आपलं घर भलं काम भलं. पण एक दिवशी म्हणलं, सावित्री इकडे बघून. मी आपली भीत भीत गेली. म्हणलं काय काय काम आहे बाई? तर म्हणाले, सावित्री तुला शिक्षण घ्यावं लागल, पोरी बाळीला शिकवावं लागल. म्हणलं मला नाही बाई जमायचं, तुम्ही दहा बारा भाकरी थापून द्या म्हणलं असतं तर मी दिलं असतं, शिक्षण बिक्षण काय जमणार नाही आपल्याला. म्हणले नाही नाही सावित्री, तू स्त्री आहेस, मुलीबाळीपर्यंत पोरीपर्यंत पोहोचू शकतीस, शिक्षण घे तू. मी आपलं ऐकून घेत होते, त्यांचा आवाज वाढला होता. आवाज वाढला आणि तुम्ही तरी बोलता काय वा? नाही ना, तशी मी बी काय बोलत नव्हती. मी आपलं गपगुमान ऐकून घेतलं. पण आमचे नंतर आले चुकीचे लावणीचे दिवस शेतात. मी, फातिमा शेख, सगुणाबाई आम्ही गेलो आमच्या शेताला. फातिमा शेख माझ्या आयु बरोबर आयुष्यभर तिनं पण काम करू लागले. आणि आम्ही शेतात गेलो तर दुपारच्याला असं बसल्यानं मला आवाज दिला, म्हणले सावित्री इकडे ये. मी अशी भीत भीत जाऊन उभी राहिले. त्यांच्या हातात होती एक काठी. म्हणलं आता झापणार मला जणू. तेव्हा माणसं फारच बायांना मारायचं, तो काळच तसा होता. आणि मी अशी जाऊन उभी राहिले तर म्हणाले, सावित्री एका दाण्यानं जमिनीत गाडून घेतल्या बिगर उभं पीक येत नाही. त्यासाठी समाजासाठी आणि शिक्षणासाठी आपल्याला गाडून घ्यावं लागत, तेव्हा कुठं नवीन समाजाची निर्मिती होईल. मला जमिनीमध्ये गाडून घेणं काय, समाजाची निर्मिती काय, मला काय बी कळत नव्हतं. मी आपलं ऐकून घेतलं. ते म्हणले, हे बघ सावित्री, ही जमीन आहे आपली पाटी, आणि त्यांच्या हातात होती काडी, मी तुला याच्यावर शिकवतो. त्यांनी असं काहीतरी लिहिलं, असं काहीतरी लिहिलं आणि म्हणले, अ त्या बाया म्हणलं मला नाही जमायचं, मला घरचे कामं सांगा मी पटापटा करील, शेतातले कामं कामं सांगा मी पटापटा करील, शिक्षण बिक्षण काय जमायचं नाही. म्हणले नाही नाही सावित्री, कुणी काय याच्या पोटात शिकून येत नसतंय, जमल तुला, प्रयत्न कर तू. मी वय म्हणलं, मी प्रयत्न केला. घरी गेले, भाकरी थापता थापता लिहून पाहायला लागले, सारवता सारवता सगळं काम करता करता लिहून पाहिले. अहो आठ दिवस लागले मला ही अ आई लिहायला, बाराखडी यायला. पूर्ण बाराखडी आली मला. एकदा लय आनंद झाला, मायंदाळ आनंद झाला. म्हणले सावित्री तुला लिहिता वाचता यायला लय झाक झाला. आणि मग हे म्हणलं आपण घरोघर जाऊन सांगू पोरींना शाळेत पाठवा म्हणून, पोरी शहाण्या होतील, शिकतील तर. हे घरोघर गेले, म्हणले अरे पोरींना शाळेत धाडा, सावित्रीला लिहिता वाचता यायले. पण कोणी ऐकायला तयार नव्हतं, झोपला होता समाज तेव्हा. झोपलेल्याला जागी करता येतं, पण झोपेचं सोंग घेतलं त्याला कसं जागी करणार? कुणी ऐकत नव्हतं. घरोघर गे गेले ये. पण काय झालं, एक दिस हे गेले एका लग्नाला, लग्नाच्या वरातीमध्ये गेले आणि लग्नाला मला आवाज येत होता रस्त्याचा. मी म्हणलं बाई अशी दुपारची वेणी फणी करावं म्हणून मी अशी बसले, तर वरातीमधून आले की तन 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 करीत आणि म्हणाले, सावित्री अपमान केला माझा या लोकांनी. म्हणतात, अरे चार बुक शिकला म्हणून का बामण समजतोस काय स्वतःला? अगदी राग राग येत होतंय सावित्री, माझ्या अंगात आग होत आहे अगदी. मी म्हणलं लयच अपमान केलाय जणू यांचा कुणी. आणि माझ्या हात मी त्यांच्या हातातून राग पाहत होते, पायातून राग पाहत होते, पेटता अग्नी मी माझ्या डोळ्याने पाहत होते. मी म्हणलं आता तर काहीतरी करणार हे. आणि उद्याच भिडेवाड्यामध्ये मुलीसाठी पहिली शाळा काढली. पहिल्या दिवशी पहिल्या दिवशी आल्या पाचच पोरी. म्हणलं सावित्री पाच पोरी आल्या, लय छान झालं, एक पोरगी आली तरी तू शिकवायला पाहिजे. मी अशी वर्गावर गेली शिकवायला, असं पोरींना बसवलं, पोरीच्या हातामध्ये पाटी लेखन दिली आणि पोरीच्या हातात दिली पाटी लेखन. अशी फळ्यावर लिहायला गेले की पोरी आपल्या भुसकून गेल्या की पळून. होय की गेले आपल्या भुसकून पळून. तुम्ही कसं जाता आता कसं? हा कोणी आलेलं आहे, माणसं किती मोठे मोठे वक्ते आपले हे आहेत, तत्व मंडळी बोलायला उभी आहेत आपल्या इथं, पण तुम्ही एवढ्या मानापानाला बोलवलं पण ऐकत होते आता त्यांचं किती अपमान वाटत होता आपला. आपलं चालल्यात यायल्यात काय चाललंय गोंधळ आपल्या आपल्या लेकरावर झाल्या. बिहारामध्ये मानानं बोलवलं आपण बसावं, आपल्या घरी आलेत, आपला हे बिहार म्हणजे आपलं घर आहे, ऐकावं आपण दोन शब्द. घर घर रोज लावता आहेच की तसे आमच्या पोरी गेले की भुसकून पळून. पुन्हा आम्ही घरोघर गेलो, म्हणलं अरे शाळेत पाठवा पोरींना, पण हे लोक फार धमक्या द्यायची आम्हाला, म्हणायची तुम्ही पोरींना शाळेत धाडलं तर जित्त मारू तुमच्या पोरींना. लोक घाबरत, पालक घाबरत होते, कोणी जीवाला घाबरते. त्याच्यातच आमच्याकडे चार दोन पोरी यायला लागल्या. मी अशी जायची यायची शिकवायची. बरं एक दिवस काय झालं, एवढी चार पाच वर्षाची मुलगी, मोबाईल ठेव माहिती, अशी चार पाच वर्षाची लेकरू माझ्या वर्गामध्ये शाळा सुटल्यानं गेलं बाहेर, तिला पकडलं त्या लोकांनी, म्हणले लाडू खा लाडू. त्या लेकराला काय माहिती त्या लाडूमध्ये होत्या काचा कुठून, ते काचा भरलेला लाडू त्या माझ्या लेकरानं कुटू कुटू खाल्ला, पोटामध्ये गेले, आतडे फुटले त्या काचानी, रक्ताच्या उलट्या झाल्या आणि बाहुली माझी गतप्राण झाली. माहित नाही मुलींना तुम्हाला, तो शिक्षणाचा पहिला बळी होता. तुम्ही शिकल्या सवरल्या, सरपंचापासून राष्ट्रपतीपर्यंत गेल्या, मागं वळून पाहायला कुणी नाही, कुणी पाहत नाही कुणी. आपला इतिहास आपणच जागृत ठेवायला पाहिजे. ते भिडेचा वाडा मोडकळीस आलाय, असे सरकार सगळं नष्ट करायला, उद्ध्वस्त करायला निघालंय. आपला इतिहास आपणच ठेवायला पाहिजे. दोनशे वर्षापूर्वीच आहे लोक सावित्री ज्योती होऊन गेले, त्यांना भारतरत्न दिलेला नाही. आताच्या कोण्या लोकांना भारतरत्न द्यायला, भारतरत्नाचं त्यांनी महत्व कमी करून.
टाकलाय मी भारतरत्नाचे हे नाही हे जे थोर पुरुष चालले ते कोणा रत्नासाठी कोणा पुरस्कारासाठी नाही येते. उगाच लोक नाव घेत नाही दोनशे वर्षाच्या नंतरही. असे आमचं काम सुरू होतं. आणि आपणही जरा असं लेकराकडे लक्ष द्यायला पाहिजे. ते मोबाईलच्या जमान्यामध्ये आई मोबाईल पाहते तर ते लेकरू शून्य सहा वर्ष सहा वर्षापासून अकरा वर्षाच्या लेकराला असे चष्मे लागलेत, नव्वद वर्षाच्या लोकांना चष्मे नाहीत. थोडंसं आपणही लक्ष द्यायला पाहिजे, आपल्या लेकराला आपण पा- पाळायला पाहिजे. मोबाईलच्या जमान्यामध्ये वाचन संस्कृती कमी झालेली आहे, वाचायला पाहिजे आपला इतिहास आपणच. आणि मग पुन्हा आम्ही घरोघर गेलो, म्हणलं अरे राहायला पाठवा पोरींना शाळेमध्ये, जिच्या हाती पाण्याची दोरी ती जगाचा उद्धार उद्धार करी, घाबरू नका तुम्ही जीवाला. पुन्हा पोरी बाळी यायला लागल्या, मी शिकवायला जायची, पर लोक मला लय त्रास द्यायचे बघा, घाण घाण शिव्या द्यायचे, खरकट पाणी टाकायचे, दगड गोटे शेण सुद्धा अंगावर टाकायचे, खरकट पाणी टाकायचे, दिवसभर अंगाचा वास यायचा. मी एक दिवसाला म्हणलं मला नाही बाय आता शिकवायचं, वैतागतोच ना माणसाचा जीव कधी कधी, मी नाही आता शिकवणार, दिवसभर अंगाचा घाण वास यायचा कसं शिकवणार. ते म्हणलं सावित्री आपण शिक्षणाचा वसा घेतलाय ना, आता मागं नाही यायचं, तू पिशवीमध्ये एक लुगडं घेऊन जात जा आणि तिथे जाऊन बदलून पुन्हा येत जा. समाजाचं काम करणं सोपं नाही. आणि आता विहारामध्ये खरंच लोक येईना झालेत, विहारात यायला पाहिजे, मानपान पाहायलेत. अहो पत्रिकेवर नाव टाकलं तर म्हणतात माझं नाव बरं नाही का, हे कसं बात पाहत झालं, कुठे तसंच आहे. या कार्यक्रमाच्या निमित्तानं जवळपास सगळ्या विहारामध्ये माझं फिरणं झालं, कुठेही तसंच आहे. हां, आणि मग पुन्हा लोक यायला त्रास द्यायला लागले, पण मी काय भीत नव्हती, मी आपलं काम करायची, माझं माझं जायची यायची, करू द्यायची. हे म्हणले करू दे त्यांचं काम करतात, तू तुझं काम कर. मी होय म्हणलं, मी तशीच करायला लागली. पर एक दिवस काय झालं, एक धटिंगाने येऊन उभा राहिला ना माझ्यासमोर, गोरा गोरा घरा घरा डोळा, म्हणताय कसा, सावित्री तू शिक्षणाचं गूळ बंद केलं नाही तर तुझी आपली सारखी जाणार नाही. या बाया म्हणल्या. आणि काय केलं असेल मुलींना मी सांगा, काय केलं असेल त्याला, जे त्याला ठेवून दिल्या धडा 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 धडा. कुणी कुणी पाहिला फुले पिक्चर आपल्यासाठी होता, आपण नाही पाहिला, मध्येच बंद केला आणि कलेक्टरला अर्ज देऊन पुन्हा आपण पिक्चर सुरू केला होता, आपल्यासाठी होता तो पिक्चर, आपण नाही पाहिला. आणि जे त्याला ठेवून दिल्या समजा काय पाहत पाहत होता आणि म्हणत होता, बाई आहे का भितर बाबाला मारती, मग काय सोडते की काय, मी घाबरतच नव्हती. अशी जायची वाघिणीसारखी यायची, पुन्हा कुणाची हिंमत झाली नाही माझ्या वाट्याला जायची आणि शिकून देऊ नको म्हणायची. असे आमचे कामं सुरूच होते. पर हे लोक फार बामण लोक फार हुशार असतात, कुठे पिन मारते त्याला पक्क कळते. ते आले ना आमच्या घरी माझ्या सासऱ्याकडं आणि म्हणायला लागले.
गोविंदराव, अहो गोविंदराव, तुमच्या मुलाने आणि सुनेनं उच्छाद मांडलाय हो, धर्म बुडवायला निघाले. तुम्ही त्यांना समजावून सांगा, नाही तर आम्ही तुम्हाला वाळीत टाकू. वाळीत असंच वाकून बोलत होते. अहो मोठी माणसं सासू सासरे, त्यांचं कामच असतं भडकायचं. भडकले ना माझे सासरे, यांना बोलून घेतलं बाहेर. म्हणले ज्योती, अरे ज्योती बाहेर ये बघू. हे येऊन उभं राहिले की असं, आज तू चालवलास काय? आज सुखानं दोन घास खाऊ द्या मासनी, आणि तुला जर शिक्षणाचं खूळ बंद करायचं नसेल तर चालतो माझ्या घरातून. आणि निघाले की धड धड धड. मी हे समजा पाहतच होते. मी म्हणलं अहो चाललासा कुठं, मला एकटीला सोडून चाललासा कुठं? मला म्हणलं शिक्षण घे, मी शिक्षण घेतलं. पोरीबाळीला शिकव, मी पोरीबाळीला शिकवायला सुरू केलं आणि मला सोडून चाललास. ते म्हणले हे बघ सावित्री, तुझा निर्णय तू घे, तुला माझ्या संगट यायचं का घरी राहायचं? मी भांडायलाच लागले कना कना मुलींना. कधी कपड्याला त्यासाठी भांडले नाही, कधी दागिन्यासाठी भांडले नाही, पण तुमच्या संकट मला शिक्षणाचा वाटा राहू द्या म्हणून भांडायला लागले. आणि मी त्यांच्यासोबत गेले अंगावरच्या कपड्यानिशी, बिना चपलीशी आम्ही गेलो गावामध्ये. गावातून जात होतो तर यांचा मित्र भेटला उस्मान शेख. म्हणला गोविंदराव, ज्योतिराव, तुम्हाला कुठे जायची गरज नाही, तुम्ही माझ्या एका खोलीमध्ये येऊन राहा. आणि आम्ही गंजपेटीमध्ये त्यांच्या खोलीमध्ये शिक्षणाचं काम सुरू केलं. तिथून आम्ही शिकवायचं काम सुरू केलं. आणि मग लोक फार आम्हाला त्रास द्यायचे बघा, म्हणायचे शिक्षणाचं काम सुरू आहे, याचं इथे काम सुरूच आहे, काहीतरी बंदोबस्त करायला पाहिजे. पण आम्ही काय घाबरत नव्हतो. आम्ही म्हणलं तुम्ही थोडंसं मला पाच मिनिटं द्या, नाही तर मध्ये असं बोलल्यावर माझी लिंक गेली की मग असं नका करू. थोडंसं मी थोडं दहा दहा मिनिटं मला वेळ द्या. आणि मग आमचं काम तिथून सुरू होतं बघा. आता कृती काहीतरी करावं आणि पुस्तकं लिहावं म्हणून यांनी जो बामणाचं दत्तक पुस्तक लिहिलं, शेतकऱ्याचा अश्रू लिहिलं. आणि असं करत करतच बघा आमचे समाजाचे काम सुरू होते. एक दिवस काय झालं, म्हणले अगं सावित्री तू पुस्तक लिहून लोक ऐकत नाहीत. आणि काय केलं कृती म्हणून आम्ही बसलो होतो. एक दिवस आमच्या दरवाजातून बाहेर आला, पाणी वाढलं माय, पोटात पाण्याचा घोट नाही, पाहिलं भरलं माय. आणि यांच्या डोक्यामध्ये त्यांचा प्रकाश पडला. शेवटचं काकू म्हणते. आणि काय झालं? हो ना, ठीक आहे, तुमची मनस्थिती काय.